ते पक्षातून
त्यांना आमच्याबरोबर युती कर युती करायची होती, त्यांना महाविकास आघाडीत यायचं होतं आणि तेव्हा ते भारतीय जनता पक्षाबरोबर कोणत्या परिस्थितीत आम्हाला संबंध ठेवायचा नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, अशी त्यांची भूमिका होती.
हा.
आता ते कोणत्या मार्गाने संबंध ठेवतायत मला माहीत नाही.
नाही, काही तुमच्याकडून त्यांना लोकसभा निवडणुकीसंदर्भात काही उमेदवारीची ऑफर होती का?
नाही नाही आमच्या चर्चा झाल्या होत्या की त्यांना आम्हाला पाठिंबा द्यायचा होता महाविकास आघाडीला, आमच्याबरोबर त्यांना सक्रिय काम करायचं होतं आणि आम्ही त्यांचं स्वागतही केलं होतं, ना असं नाही. पण नंतर तो विषय थांबला. ठीक आहे, चालू द्या आता. ते शिंदे साहेबांबरोबर तुमच्या चालले आहेत ना तुमच्या?
आमचे नाही.
हा.
सगळ्यांचे, तुमचेही होते कधी काही.
सर, सर, आपने एक लेटर लिखा है, मनपा में जो घोटाला है, सी एम को, क्या पूरा मामला है सर ये?
आमचा तो एकनाथ होता. बात ऐसी है, महाराष्ट्र के सभी महानगर पालिका में इस प्रकार के घोटाले चल रहे हैं. लोकल बॉडीज में चुनाव नहीं हुए.